पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण कळलं का या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर समधन पण बोललो या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली म्हणजे जेव्हा पुले स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे अठ्याहत्तरला पुनर्स्थापन होणं ला, ला सरकार येणं बरोबर त्याच्यानंतर ते ऐंशीला गेले पुन्हा आल्यानंतर त्यांनी एक्क्याण्णवला शिवसेनेचे आमदार फोडले छगन भुजबळ वगैरे पुन्हा फोडाफोडीचं राजकारण केलं त्याच्यानंतर परत मग जे फोडत गेले मग गणेशराई फोडले मग नारायण राणे गेले या सगळ्या गोष्टी हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं म्हणजे नव्याण्णव साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जेव्हा जन्म झाला त्या जन्म जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही कधी महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती कधी आमच्या संतांची विभागणी कधी आण कधी ओळखली जात नव्हती जातीमध्ये बघितलं जात नव्हतं संत आपल्याकडे संत म्हणून बघितलं जायचं या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता त्याच्यामुळे हे जे जातीच जे विष पसरवलं गेलं हे मला असं वाटतं नव्याण्णव सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची